तर माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा, लोखंडेवस्ती कुलाळवाडी. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या छोट्या बालमित्रांनो, आज मी जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे, हीच माझी नम्र विनंती. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. दे सलामी या तिरंग्याला, ज्यामुळे तुझी शान आहे. दे सलामी या तिरंग्याला, ज्यामुळे तुझी शान आहे. हा तिरंगा नेहमी राहू दे उंच, हा तिरंगा नेहमी राहू दे उंच, जोपर्यंत आमचा जीव आहे, जोपर्यंत आमचा जीव आहे. 26 जानेवारी 1950 पासून प्रजेचे राज्य सुरू झाले, संविधानाचे राज्य सुरू झाले. खरोखर या दिवसाला सोन्याचा दिवस म्हणावा लागेल, सोन्याचा दिवस म्हणावा लागेल. आज ज्याने दिला आपणास जगण्याचा, शिकण्याचा अधिकार, संविधान आहे म्हणूनच वेगवेगळ्या जातीचे, वेगवेगळ्या धर्माचे, वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक या भारतात सुखात समाधान राहत आहे. एवढ्या बोलून मी माझ्या भाषण संपविते. जय हिंद, जय भारत.